सांगा. करंजी कशी करायची हे आपण शिकून घेऊया. करंजी करण्यासाठी सर्वात प्रथम आपण पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी मैदा, 1 वाटी रवा, चवीनुसार मीठ आणि कडवलेलं तेल मोहनसाठी. आता मी पीठ मळून घेते. पीठ मळताना सर्वात प्रथम आधी आपण रवा टाकून घेऊया. 1 वाटी मैदा, चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घेऊया. आणि आता मोहनासाठी कडवलेलं तेल. हे छान मिक्स करून ज्या काही गाठी होत आहेत त्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. आता हळूहळू पाणी टाकून आपण मळून घेणार आहोत. गरजेनुसार पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं करून. छान गोळा करून झालेला आहे पिठाचा. आता आपण ह्याला 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया. आपलं पीठ मळून झाकून ठेवलेलं आहे. आता करंजी बनवण्यासाठी जे सारण लागतं त्याचं साहित्य आहे 1 वाटी खोबरं, 1 वाटी रवा आणि हे पिठी साखर करून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळ टाकलेलं आहे, तसंच चारोळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तुम्हाला काजू बदामसुद्धा तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता कढई तापली आहे. कढईमध्ये आपण तूप टाकून घेऊया. त्याच्यामध्ये रवा टाकणार आहोत. रवा चांगला भाजून घेणार आहोत. छान बदामी कलर करून घ्यायचा आहे. रवा छान भाजून झाला आहे. आता आपण रवा काढून घेऊया. रवा भाजून झाला आहे. आता आपण खोबरं भाजून घेऊया. हेही छान बदामी कलरमध्ये भाजून घ्यायचं आहे. छान खोबरं भाजून घेतलं आहे. खोबरं आणि रवा भाजून घेण्याचं कारण असं की करंजी खूप जास्त दिवस टिकते आणि खुसखुशीत राहते. पण थंड झालेला आहे खोबरं आणि रवा. आता आपण मिक्स करून घेऊया.
छान एकजीव करून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये पिठी साखर, जायफळ आणि वेलची पावडर हे टाकून मिक्स करून घेऊया. छान एकजीव करून घ्यायचं. छान आता मिक्स करून झालं आहे. आता आपलं सारण रेडी आहे करंजीचं. भिजवलेलं पीठ आता तेल लावून थोडंसं मर्दून घ्यायचं. करंजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी भिजवलेल्या पिठाच्या कणकेचे मोठे मोठे गोळे करून घेतलेले आहे. बाजूला लावण्यासाठी मैदा आणि हे तयार केलेलं सारण. आता एवढे मोठे गोळे मी का केले हे तुम्हाला दाखवते. गोळा भिजवून घेतला आहे पिठात. आता हा लाटायचा. खूपदा असं होतं की छोटे छोटे गोळे करून लाटण्यापेक्षाही एकदमच मोठी लातंबी करायची आणि एक साईज घ्यायचं, त्या साईजनुसार छापे पाडत जायचे, म्हणजे खूप कमी वेळात खूप जास्त लाथंब्या होतात आणि आपला वेळही वाचतो. अशी गोल लातंबी लाटून घेतलेली आहे. आता छापच का, कारण हे जे नवीन बिगनर्स असतात, म्हणजे जसं की आम्ही वगैरे, त्यांच्यासाठी एकाच साईजचे लाथंबी बनवणं खूप अवघड असतं. त्याच्यामुळे एक साचा घेतला मापाचा की एकसारख्या लातंब्या बनतात. जसं की मी साईजसाठी हा एक डब्बा घेतला आहे, छाप पाडला. आता तुम्ही बघू शकता ही एक लातंबी झालेली आहे. सेम साईजचीच आता इथे ही लातंबी होईल, बघू शकता. म्हणजे एकाच वेळी तीन तीन लातंब्या तेही एकाच साईजच्या झाल्या आहेत. आता बघू शकता छाप पाडलेले जे लातंबे आहेत ते मी साईडला काढून घेतले आहेत. याच्यामध्ये आता आपण सारण भरणार आहोत. बाजूला गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे आणि त्याच्यात तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता आपण तिन्ही लातंब्यांमध्ये सारण भरून घेणार आहोत. तर तिन्ही ह्याच्यामध्ये लातंब्यांमध्ये सारण भरून झालेलं आहे. आता आपण हे चिटकवणार आहोत. अशा प्रकारे हे मी चिटकून घेतलेलं आहे. आता हे चिटकून घेण्यामागचं कारण असं की हे प्रॉपर चिकटलं गेलं पाहिजे, नाहीतर तेलामध्ये ही कडा ओपन होईल आणि सगळं सारण तेलामध्ये जाईल. असं चिटकून घेतलेलं आहे. आणि करंजी ही कधी पोकळ नसावी, भरभरून सारण असावं करंजीमध्ये. आता ॲक्च्युली माझी फिरकी मला सापडत नाही आहे, म्हणून मी फोकचा उपयोग करत आहे डिझाईनसाठी. तुम्ही फिरकीचा वापरही करू शकता साईडची कडा डिझायनर करण्यासाठी आणि एक्स्ट्राचं जे कात आहे ते काढण्यासाठी.
फोक जास्त जोरातही प्रेस करायचं नाही आहे, नाहीतर करंजीच्या ज्या पातीला होल पडू शकतो. अशा प्रकारे आपली पहिली करंजी तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली पहिली करंजी तयार झाली आहे. अशाच आपण अजून करंज्या तयार करून घेऊ. तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण करंजी सोडू. आता ही छान सोनेरी रंगाची काढून घेऊ आपण, तळून घेऊ. बघू शकता तुम्ही ह्याच्यावरती किती छान बबल्स आलेले आहेत. करंज्या तळून झालेल्या आहेत. आता आपण त्या साईडला काढू. खूप छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण अजूनही तळून घेऊ. अशा प्रकारे आपली पहिली करंजी तयार झाली आहे. अशाच आपण अजून करंज्या तयार करून घेऊ. तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण करंजी सोडू. आता ही छान सोनेरी रंगाची काढून घेऊ आपण, तळून घेऊ. बघू शकता तुम्ही ह्याच्यावरती किती छान बबल्स आलेले आहेत. करंज्या तळून झालेल्या आहेत. आता आपण त्या साईडला काढू. खूप छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण अजूनही तळून घेऊ. अशा प्रकारे आपल्या करंज्या करून तयार आहेत. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.